जय महाराष्ट्र. क्रीडालक्ष या यूट्यूब समूहात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. कैलासवासी रामचंद्र बाबुराव जाधव यांच्या स्मरणार्थ वर्ष 19वे भव्य निकाली कुस्त्याचे जंगी मैदान उंब्रज या ठिकाणी संपन्न होणार आहे. सन्माननीय वस्ताद, बेल्ट रेसलिंगचे राष्ट्रीय पंच व राष्ट्रीय कोच सन्माननीय वस्ताद प्रल्हादराव जाधव सर रविवार दिनांक 23/2/2025 रोजी मैदान जाहीर करतायत. या कुस्ती मैदानात विशेष म्हणजे श्री उर्मेश्वर केसरी किताब व मानाची चांदीची गदा दिली जाते. त्याचबरोबर कृष्णामाई केसरी किताब व मानाची चांदीची गदा दिली जाते. परंतु ह्या दोन्ही गदा कोणत्या पैलवानांना किंवा कोणत्या कुस्तीला दिली जाते हे त्यावेळेला मैदानातच ठरवलं जातं. त्याचबरोबर इतर सर्व कुस्त्यांना आकर्षक चषक व मेडल दिली जातात. त्याचबरोबर रोख इनाम देखील दिला जातो. या कुस्ती मैदानासाठी वस्ताद प्रल्हादराव जाधव सर्वांना, सर्व महाराष्ट्रातील पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन, त्याचबरोबर कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी आग्रहाचं आमंत्रण देत आहेत. क्रीडालक्ष या यूट्यूब समूहाकडून तुम्हा सर्वांना देखील या कुस्ती मैदानाचं आग्रहाचं निमंत्रण. या कुस्ती मैदानाला तुम्ही उपस्थिती देऊन या कुस्ती मैदानाची शोभा वाढवावी ही सर्वांना नम्र विनंती. हे मैदान रविवार दिनांक 23/2/2025 रोजी आदर्श विद्या मंदिर उंब्रज या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वांनी या कुस्ती मैदानाला उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.